ऐका हो मंडळी, नवरात्रीमध्ये देवीची 9 दिवस 9 रूपांची पूजा केली जाते, ज्यामध्ये त्यांच्या विविध गुणांची आराधना केली जाते. त्यांना नवदुर्गा असेही म्हणतात. दुर्गेचे पहिले रूप शैलपुत्री आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. ती पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव मिळाले. या पहिल्या दिवसाच्या पूजेत संत महंत आपल्या मनाला मूलाधार चक्रात स्थिर करतात आणि याच दिवशी त्यांच्या योग्य साधनेला सुरुवात होते. तिचे वाहन नंदी आहे. ती त्याच्यावर विराजमान आहे आणि तिच्या उजव्या हातात त्रिशूल आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. आपल्या पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्ष राजाची कन्या म्हणून जन्म घेतला होता, ज्यावेळी तिचे नाव सती होते. तिचा विवाह भगवान शंकराशी झाला होता. एकदा राजा प्रजापतीने मोठा यज्ञ केला, ज्यासाठी सर्व देवी देवतांना निमंत्रित केले, परंतु भगवान शंकरांना निमंत्रण दिले नव्हते. वडिलांचा मोठा यज्ञ होणार असल्याचे समजल्यावर सतीला तिथे जाण्याची तीव्र इच्छा झाली. तिने तिची इच्छा भगवान शंकराजवळ व्यक्त केली, पण शंकरांनी तिला सांगितले की प्रजापती दक्ष काही कारणास्तव त्यांच्यावर नाराज आहेत आणि त्यासाठी त्यांनी तिला निमंत्रित केले नाही. शंकराने समजावून सांगितले, तरीही सतीचे मन व्याकुळ झाले. तिच्या वडिलांचा यज्ञ पाहणे आणि आपली आई व बहिणींना भेटण्यासाठी ती अगदी बेचैन झाली. तिचा आग्रह पाहून शंकराने तिला यज्ञासाठी जाण्याची परवानगी दिली. सती वडिलांच्या घरी गेल्यावर तिचं कोणाच्याकडूनही स्वागत झालं नाही. तिला आदराची वागणूक मिळाली नाही आणि भगवान शंकराबद्दल अपमानास्पद शब्द तिच्या कानावर पडले. शंकराचा अपमान सहन न झाल्यामुळे सतीच्या मनात क्रोध निर्माण झाला. तिला राग आला, कारण तिथे शंकराच्या प्रती तिरस्काराची भावना स्पष्ट दिसत होती. हे सर्व पाहून ती संतप्त झाली आणि तिला जाणवले की भगवान शंकरांनी सांगितलेलेच योग्य होते. ती त्यांच्या अपमानामुळे खूप दुःखी झाली आणि यज्ञात स्वतःला समर्पित केले. याची माहिती भगवान शंकरांना मिळाल्यावर त्यांनी लगेचच आपल्या गणांना पाठवून प्रजापतींचा संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला. यानंतर सतीने पुढील जन्मात शैलराज हिमालयाच्या कन्येच्या रूपात जन्म घेतला. यावेळी ती शैलपुत्री म्हणून नावरूपाला आली. पार्वती आणि हेमवती हे तिचे नावे आहेत. शैलपुत्री देवीचा विवाह देखील भगवान शंकराशी झाला आणि या जन्मीही ती भगवान शंकराची अर्धांगिनी बनली. म्हणून नवदुर्गांपैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्त्व आणि शक्ती अनंत आहे.
मित्रांनो, नवरात्रीमध्ये दुसऱ्या दिवशीच म्हणजे द्वितीयेला कोणत्या देवीची आराधना केली जाते ते आता आपण पाहूया. देवीच्या 9 रूपांपैकी ब्रह्मचारिणी हे देवीचे दुसरे रूप आहे, ज्याची पूजा नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी केली जाते. देवीने ब्रह्मात लीन होऊन कठोर तपश्चर्या केली म्हणून तिला ब्रह्मचारिणी असे नाव देण्यात आले. मातेचे हे रूप तपस्विनीचे आहे, म्हणजेच तपस्या करणारी. तिचे रूप अतिशय देखणे, तेजस्वी आणि भव्य आहे. मातेच्या उजव्या हातात नामजपाची जपमाळ आणि डाव्या हातात कमंडल आहे. ती पांढरे वस्त्रे परिधान करते, ज्यामुळे तिच्या रूपात एक वेगळेच अलौकिक तेज आहे. तिच्या उपासनेच्या दिवशी साधकाचे मन स्वाधिष्ठान चक्रात स्थिर होते. तिची आराधना केल्याने तप, संयम, त्याग आणि सद्गुणांची प्राप्ती होते. ब्रह्मचारिणी मातेच्या कृपेने संयमाची प्राप्ती होते, ज्यामुळे व्यक्ती अत्यंत कठीण परिस्थितीतही आपल्या कर्तव्यापासून विचलित होत नाही. तिला विजय प्राप्त होतो. पूर्वजन्मात हिमालय राजाच्या घरी कन्या म्हणून जन्म झाला. नंतर देवर्षी नारद मुनींनी तिला भगवान शंकर पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या करायला सांगितले. या कठीण तपश्चर्येमुळे तिला तपश्चरणी म्हणजेच ब्रह्मचारिणी असे नाव मिळाले. तिने 1000 वर्ष फळ खाऊन तपश्चर्या केली. तप करताना तिला ऊन आणि पावसाचा भयानक त्रास सहन करावा लागला. तिने 3000 वर्षापर्यंत जमिनीवर पडलेले बेलपत्र खाऊन दिवस काढले. त्यामुळे देवीचे एक नाव अपर्णा असेही पडले. या अनेक हजार वर्षांच्या कठोर तपश्चर्येमुळे ब्रह्मचारिणी देवीचे शरीर अत्यंत अशक्त झाले. तिची अवस्था पाहून तिचे आईवडील खूप दुःखी झाले आणि त्यांनी तिला या कठीण तपश्चर्येपासून परावृत्त करण्यासाठी उमा अशी हाक मारली. तेव्हापासून ब्रह्मचारिणी देवीचे एक नाव उमा असेही पडले. तिच्या तपश्चर्येमुळे तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजला. सर्व देवता, ऋषी आणि देवी ब्रह्मचारिणीच्या तपश्चर्येचे कौतुक करू लागले आणि तिचे अद्भुतपूर्व पुण्य म्हणून वर्णन करू लागले. शेवटी आकाशवाणीद्वारे पितामह ब्रह्माजी तिला उद्देशून प्रसन्न झाले. हे देवी, तुमच्या इतक्या कठोर तपश्चर्या आजपर्यंत कोणीच केली नाही. तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. भगवान शंकर तुम्हाला पती स्वरूपात प्राप्त होतील आणि तुमची तपश्चर्या पूर्ण झाली आहे. तुम्ही तुमच्या वडिलांच्या घरी जा. ब्रह्मचारिणी देवीच्या उपासनेने अनंत फळाची प्राप्ती होते. तप, त्याग, वैराग्य, सद्गुण, संयम यासारख्या सद्गुणांची वृद्धी होते. जीवनातील कठीण संघर्षात व्यक्ती आपल्या कर्तव्यापासून विचलित होत नाही. ब्रह्मचारिणी देवीच्या कृपेने व्यक्तीला त्याच्या कार्यात यश आणि सिद्धी प्राप्त होते.
मित्रांनो, शारदीय नवरात्र उत्सवात तिसऱ्या दिवशी म्हणजेच तृतीयेला कोणत्या देवीची आराधना केली जाते ते आता आपण पाहूया. दुर्गेच्या तिसऱ्या शक्तीचे नाव आहे चंद्रघंटा, ज्याची पूजा नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी केली जाते. या दिवशी संकट निवारणासाठी देखील पूजा केली जाते. साधकाचे मन या दिवशी मणिपूर चक्रात प्रविष्ट होते. चंद्रघंटा देवीच्या कृपेने अलौकिक वस्तूंचे दर्शन होते, दिव्य सुगंधाचा अनुभव येतो आणि विविध प्रकारचा दिव्य आवाज ऐकायला येतो. हे क्षण साधकासाठी अत्यंत सावधान राहण्यासाठी असतात. देवीचे हे रूप परमशांतीदायक आणि कल्याणकारी आहे. तिच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र असल्यामुळे तिला चंद्रघंटा देवी असे म्हटले जाते. तिचा रंग सोन्यासारखा चमकणारा आहे आणि तिच्याकडे 10 हात आहेत. या 10 हातांमध्ये कमळाचे फूल, धनुष्यबाण आणि जपमाळ आहेत. उर्वरित हातांमध्ये त्रिशूल, गदा, कमंडूल आणि तलवार आहे. आईचा पाचवा हात अभयमुद्रेमध्ये राहतो. तिचे वाहन सिंह असून मुद्रा नेहमी युद्धासाठी तयार असते. माता चंद्रघंटाच्या कृपेने भक्तांचे सर्व पाप आणि संकट दूर केले जाते. माता भक्तांच्या संकटाचे निवारण लगेच करते, ज्यामुळे उपासक सिंहाप्रमाणे पराक्रमी आणि निर्भय बनतो. देवीचे रूप अत्यंत सौम्य व शांतिपूर्वक आहे. या देवीची आराधना केल्यास वीरता, निर्भयतेसह सौम्यतेचा विकास होतो आणि संपूर्ण शरीरात कांतिगुणाची वाढ होते. पौराणिक कथेनुसार जेव्हा देव आणि असुर यांच्यात दीर्घकाळ युद्ध चालू होते तेव्हा राक्षसांचा स्वामी महिषासुराने देवतांवरती विजय मिळवला. इंद्राचे सिंहासन हिसकावून स्वतः स्वर्गाचा स्वामी बनला. हे पाहून सर्व देव दुःखी झाले. स्वर्गातून हाकलून दिल्यानंतर सर्व देव या समस्येतून बाहेर पडण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीकडे आले. तेथे जाऊन सर्व देवांनी असुरांनी केलेल्या अत्याचाराबद्दल आणि इंद्र, चंद्र, सूर्य, वायू व इतर देवतांवरती झालेल्या अन्यायाबद्दल ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना सांगितले. इंद्राने देवाला सांगितले की महिषासुराच्या अत्याचारामुळे स्वर्गात आणि पृथ्वीवर फिरणे अशक्य झाले आहे. हे ऐकून ब्रह्मा, विष्णू आणि शिवशंकर खूप क्रोधित झाले. त्याचवेळी तीन देवांच्या तोंडातून एक ऊर्जा बाहेर पडली. देवतांच्या शरीरातून निघणारी ऊर्जा त्या ऊर्जेमध्ये मिसळली आणि ती 10 दिशांना पसरू लागली. मग तिथे एका मुलीचा जन्म झाला. भगवान शंकराने नंतर त्या देवीला आपला त्रिशूल दिला आणि भगवान विष्णूंनीही देवीला सुदर्शन दिले. सर्व देवांनी देवीला विविध शस्त्रे दिली. इंद्राने आपला वज्र आणि ऐरावत हत्ती देवीला भेट म्हणून दिला. सूर्याने आपले तेज, तलवार आणि स्वार होण्यासाठी सिंह प्रदान केला. मग देवी सर्व शस्त्रांसह महिषासुराशी युद्ध करण्यासाठी युद्धभूमीवर आली.
तिचे विशाल रूप पाहून महिषासूर थरथर कापत होता. महिषासुराने आपल्या सैन्याला देवी चंद्रघंटावर हल्ला करण्यास सांगितले, पण देवीने तिच्या शस्त्रांनी राक्षसांच्या सैन्याचा नाश केला. महिषासुराचा वध करून देवीने सर्व देवतांना असुरापासून मुक्त केले. अशा प्रकारे देवी चंद्रघंटेने असुराचा नाश केला आणि देवतांना अभयदान देऊन अंतर्धान झाली. यानंतर नवरात्रीमध्ये चतुर्थीला म्हणजे चौथ्या दिवशी कोणत्या देवीची आराधना केली जाते? देवी दुर्गेच्या चौथ्या रूपाचे नाव आहे कुष्मांड. आपल्या स्मितहास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा देवी असे म्हटले जाते. या दिवशी साधकाचे मन अनाहत चक्रात स्थिर असते. अत्यंत पवित्र आणि अचंचल मनाने कुष्मांडा देवीला समोर चौरंगावर ठेवून पूजा उपासना केली जाते. जेव्हा सृष्टीचे अस्तित्व नव्हते, चारी बाजूला अंधार पसरलेला होता, तेव्हा या देवीने आपल्या स्मितहास्याने ब्रह्मांडाची रचना केली होती. म्हणून ती सृष्टीची आदिशक्ती आहे. या देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात आहे आणि तिथे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे. तिचे शरीर सूर्याप्रमाणे दैदिप्यमान आहे आणि तिच्या तेज आणि प्रकाशामुळे 10 दिशा उजळून निघतात. ब्रह्मांडात असलेल्या सर्व वस्तू आणि प्राण्यांमधील तेज केवळ या देवीच्या कृपेमुळेच आहे. देवीच्या 8 भुजा आहेत आणि ती अष्टभुजा या नावाने देखील प्रसिद्ध आहे. तिच्या 7 हातांमध्ये कमंडलू, धनुष्य, बाण, कमळाचे फूल, अमृत कलश, चक्र आणि गदा आहे. 8व्या हातात जपमाळ आहे आणि तिचे वाहन सिंह आहे. देवी कुष्मांडाच्या उपासनेनंतर भक्तांचा आजार बरा होतो. देवीच्या भक्तीमुळे आयुष्यात, यशात, शक्तीत, आरोग्यात वाढ होते. कुष्मांडाची उपासना मनुष्याला रोगांपासून मुक्त करते, ज्याला सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाते. मनुष्य पूर्णपणे देवीला शरण गेला तर त्याला शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येते आणि देवीची कृपादृष्टी राहते. देवी दुर्गेच्या 9 रूपांमुळे तिला नवदुर्गा असे म्हटले जाते. नवरात्र म्हणजे साक्षात शक्तिदेवीचा उत्सव, जो शक्तीची उपासना करून मानवाला प्रेरणादायी बनवतो. पाचव्या दिवशी स्कंदमाता या देवीची पूजा आराधना केली जाते. स्कंदमाता हे नाव स्कंद आणि देव या दोन शब्दांपासून बनलेले आहे. स्कंद हे भगवान कार्तिकेयचे दुसरे नाव आहे, कारण कार्तिकेय हा भगवान शिव आणि देवी पार्वतीचा पुत्र आहे. म्हणूनच स्कंदमाता म्हणजेच कार्तिकेयची आई पार्वती. स्कंदमातेला 4 हात आहेत. तिने एका हातात कार्तिकेय पकडला आहे, दुसऱ्या हातात आणि तिसऱ्या हातात कमळ धरले आहे, चौथ्या हाताने भक्तांना आशीर्वाद दिलेला आहे. देवीचे वाहन सिंह आहे आणि ती कमळावर विराजमान झालेली आहे. या दिवशी साधकाचे मन विशुद्ध चक्रात स्थिर असते. पौराणिक कथेनुसार तारकासूर नावाचा एक राक्षस होता, ज्याने भगवान ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि अमर होण्याचे वरदान मागितले. परंतु भगवान ब्रह्मदेवाने सांगितले की मृत्यूपासून कोणीही सुटू शकत नाही, असे सांगून वरदान देण्यास नकार दिला.
तेव्हा तारकासुराने भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या मुलाकडे मृत्यू मागितला, कारण त्याला असे वाटले की भगवान शिव व पार्वती या गोष्टीपासून अलिप्त आहेत, ते कधीही लग्न करणार नाहीत. आणि त्यानंतर तारकासूर राक्षसाने सर्व ब्रह्मांड नष्ट करण्यास सुरुवात केली. सर्व देवता भगवान विष्णूकडे मदत मागण्यासाठी गेले. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, या सर्वांचे कारण तुम्हीच आहात. तुम्ही सर्व देवता दक्षाच्या यज्ञासाठी गेला नसता तर सतीने आपला देह अग्नीत समर्पित केला नसता. भगवान विष्णू देवतांना पार्वतीबद्दल सांगतात की देवी पार्वती ही सतीचा अवतार आहे आणि राजा हिमालयाची कन्या आहे. मग नारद मुनी माता पार्वतीकडे जातात आणि मातेकडून कठोर तपश्चर्या करून भगवान शिवांना पती रूपात प्राप्त करण्यास सांगतात. हजारो वर्षाच्या कठोर तपश्चर्येनंतर भगवान शिव आणि पार्वतीचा विवाह होतो आणि कार्तिकेय स्वामी म्हणजेच स्कंदचा जन्म होतो. त्यानंतर माता पार्वतीने आपल्या मुलाला स्कंदला युद्धाचे प्रशिक्षण देण्यासाठी स्कंदमातेचे रूप धारण केले. स्कंदमातेकडून युद्ध प्रशिक्षण घेतल्यानंतर दैत्यांशी लढण्याचे त्यांचे महान कौशल्य आणि सामर्थ्य पाहून भगवान ब्रह्मदेवाने भगवान कार्तिकेय यांना देवाचा सेनापती म्हणून नियुक्त केले आणि भगवान स्कंदने तारकासूर राक्षसाचा वध केला. तेव्हापासून माता पार्वती स्कंदमाता या नावाने गौरवली गेली. स्कंदमातेच्या उपासनेने भक्ताची सर्व इच्छा पूर्ण होते. मृत्यूलोकांमध्ये त्याला परमशांती आणि सुखाचा अनुभव मिळतो. त्याच्यासाठी मोक्षाचा मार्ग सोपा होतो. स्कंदमातेच्या उपासनेने भगवान स्कंदाची उपासना सफल होते. सूर्यमंडळाची आदिशक्ती देवी असल्यामुळे तिच्या भक्ताला अलौकिक तेज प्राप्त होते. आपण एकाग्र मनाने पवित्र होऊन मातेला शरण आलं पाहिजे. पूर्ण भक्तिभावाने देवी स्कंदमातेची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि सामर्थ्य प्राप्त होते. देवीच्या 9 रूपांपैकी सहावे रूप कात्यायनी देवी आहे. दुर्गा पूजेच्या सहाव्या दिवशी या देवीची उपासना केली जाते. या दिवशी साधकाचे मन आज्ञा या चक्रात स्थिर होते. योगसाधनेत आज्ञाचक्राचे विशेष स्थान आहे. या चक्रात स्थिर झालेला साधक आई कात्यायनीच्या चरणी आपले सर्वस्व वाहून देतो. परिपूर्ण आत्मदान करणाऱ्या भक्ताला देवी सहजपणे दर्शन देते. प्रसन्न होऊन त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. देवीच्या उपासनेने धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थाची प्राप्ती होते. कात्यायनी फलदायक आहे. कात्यायनीचे रूप अत्यंत तेजपुंज आहे, भव्य दिव्य असे आहे. तिला चार भुजा आहेत. देवीच्या उजव्या बाजूकडील वरचा हात अभयमुद्रेत आणि खालचा हात वर मुद्रेत आहे. डावीकडील वरच्या हातात तलवार आणि खालच्या हातात कमळाचे फूल आहे. तिचे वाहन सिंह आहे. दुर्गेचे नाव कात्यायनी कसे पडले? यामागे एक पौराणिक कथा आहे. कत नावाचे एक प्रसिद्ध महर्षी होते.
त्यांना कात्य नावाचा पुत्र झाला. या कात्याच्या गोत्रात प्रसिद्ध महर्षी कात्यायनाचा जन्म झाला. त्याने अनेक वर्ष भगवतीची कठोर तपश्चर्या केली. भगवतीने त्यांच्या घरी जन्म घ्यावा अशी इच्छा होती. भगवतीने त्यांच्या घरी या प्रार्थनेचा स्वीकार केला आणि त्यांच्या कुळात जन्म घेतला. काही काळानंतर जेव्हा महिषासुराचा अत्याचार पृथ्वीवर वाढला तेव्हा त्यांचा नायनाट करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवतांनी आपल्या तेजाचा काही अंश एकवटून महिषासुराच्या विनाशासाठी एका देवीला निर्माण केले. महर्षी कात्यायनीने या देवीची सर्वप्रथम पूजा केली, म्हणून या देवीला कात्यायनी देवी असे नाव पडले व ती कात्यायनी म्हणली जाऊ लागली. त्याचप्रमाणे देवीने महर्षी कात्यायनाच्या घरी जन्म घेतला होता. सप्तमी, अष्टमी आणि नवमी हे 3 दिवस महर्षी कात्यायन यांच्या घरी देवीने पूजा ग्रहण करून दशमीच्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला होता. देवी कात्यायनी आपल्या भक्ताचे अनंत अपराध आपल्या पोटात घेते. सदैव तिच्या सानिध्यात राहून साधकांनी परमानंदाचा अनुभव घ्यावा आणि तिच्या कृपा छायेत आपले आयुष्य व्यतीत करावे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी माता कालरात्री देवीची पूजा केली जाते. नवदुर्गामध्ये माता कालरात्री देवी ही सातवी दुर्गा मानली जाते. या दिवशी साधकाचे मन सहारा चक्रात स्थिर झालेले असते. साधकासाठी ब्रह्मांडाचे समस्त दरवाजे उघडू लागतात. या चक्रात स्थिर झालेल्या साधकाचे मन पूर्णतः कालरात्रीच्या रूपाकडे आकर्षित झालेले असते. तिच्या साक्षात्कारापासून मिळणाऱ्या पुण्याचा तो भागीदार होतो, ज्यामुळे त्याच्या संपूर्ण पापांचा नाश होतो आणि त्याला अक्षय पुण्य लोकांची प्राप्ती होते. कालरात्री देवीच्या शरीराचा रंग अंधाऱ्या रात्रीप्रमाणे काळा आहे. तिच्या डोक्यावरचे केस विखुरलेले आहेत आणि गळ्यात विजाप्रमाणे चमकणारी माळ आहे. तिच्या डोळे ब्रह्मांडासारखे गोल आहेत, चमकदार आहेत, म्हणून या देवीला कालरात्री असे म्हणतात. कालरात्रीच्या मुखातून अग्नीच्या भयंकर ज्वाला निघतात. गाढव हे कालरात्री देवीचे वाहन आहे. वर उचललेल्या उजव्या हातात वरमुद्रा आहे, जी सर्वांना वर प्रदान करते. उजवीकडील खालच्या हातात अभय मुद्रा आहे, तर डावीकडील वरच्या हातात लोखंडाचा काटा आणि खालच्या हातात कट्यार आहे. कालरात्रीचे रूप दिसायला अत्यंत भयंकर आहे, परंतु ती नेहमी शुभ फळ देणारी असल्यामुळे तिचे नाव शुभंकारी सुद्धा आहे. यामुळे भक्ताने भयभीत होण्याचे काहीही कारण नाही. कालरात्री देवीला काली मातेचे स्वरूप मानले जाते. पार्वती मातेपासून कालरात्री देवीची उत्पत्ती झाली आहे. देवी पार्वतीने राक्षस शुंभ निशुंभ आणि रक्तबीजाला मारण्यासाठी देवी कालरात्रीचा अवतार घेतला होता. भयंकर अवतार घेऊन त्यांनी तिघांचा वध केला. जेव्हा रक्तबीजाचा वध केला तेव्हा त्याच्या रक्ताने आणखी रक्तबीज जन्माला आले. त्याला थांबवण्यासाठी देवी कालरात्रीने त्यांचे सर्व रक्त पिलं, ज्यामुळे त्यांचा वध केला जाऊ शकला.
माता कालरात्री दुष्टांचा विनाश करणारी आहे. दान, दैत्य, राक्षस, भूत, प्रेत यांच्या नुसत्या स्मरणाने आपल्याला थरकाप होतो, मात्र देवी त्यांच्यामुळे आपल्या भक्ताला लागलेली पीडा नष्ट करते. देवीच्या भक्तांना अग्नी, जल, जंतू, शत्रू, रात्री इत्यादी कोणत्याही गोष्टीचे भय राहत नाही. देवी कालरात्रीची उपासना केल्याने अंधकार आणि नकारात्मकतेचा अंत होतो. दुर्गा मातेच्या आठव्या रूपाचे नाव महागौरी आहे. दुर्गा पूजेच्या आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. महागौरीची पूजा केल्याने सर्व पापे धुवून जातात. भविष्यात पाप, संताप, दुःख साधकाजवळ कधीही येत नाही. तो सर्व पाप प्रकारच्या पवित्र आणि अक्षय पुण्याचा अधिकारी होतो. या देवीचा रंग पूर्णतः गोरा आहे. मातेला गोऱ्यापणाची उपमा शंख, चंद्र आणि कुंदाच्या फुलापासून दिली आहे. या देवीचे वय 8 वर्षे मानले जाते. तिचे वस्त्र आणि आभूषण देखील श्वेतरंगाचे आहेत. महागौरीला 4 भुजा आहेत. वृषभ तिचे वाहन आहे. तिच्यावरील उजव्या हातात अभयमुद्रा आणि खालील उजव्या हातात त्रिशूल आहे. वरच्या डाव्या हातात डमरू आणि खालच्या डाव्या हातात वरमुद्रा आहे. माता महागौरी अत्यंत शांत स्वभावाची आहे. हिमालय राजाची कन्या पार्वतीला नारद मुनींनी भगवान शंकराला पती स्वरूपात प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या सांगितली. हजारो वर्ष देवीने मोकळ्या आकाशाखाली पाऊस आणि सूर्यप्रकाशाचा भयंकर त्रास सहन केला. तिने भगवान शंकराला पती करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली, ज्यामुळे तिचे शरीर काळे पडले होते. तिच्या कठोर तपश्चर्येनंतर प्रसन्न होऊन भगवान शंकराने तिला गंगेच्या पवित्र पाण्याने अंघोळ घातल्यावर ती अत्यंत गोरी दिसू लागली. तेव्हापासून माता पार्वतीला महागौरी नावाने संबोधले जाते. देवी महागौरीचे स्मरण आणि पूजा भक्तांसाठी सर्वाधिक कल्याणकारी आहे. आपण नेहमी तिचे ध्यान केले पाहिजे. तिच्या कृपेमुळे अलौकिक सिद्धी प्राप्त होते. महागौरी भक्ताचे संकट अवश्य दूर करते. तिच्या उपासनेमुळे अशक्य कार्य शक्य होते. तिला शरण जाण्यासाठी आपण अधिक प्रयत्न केला पाहिजे. देवी महागौरीचा महिमा पुराणात सांगितला जातो. दुर्गा देवीचे नववे रूप म्हणजेच सिद्धिदात्री देवी. सर्व सिद्धींचा अधिष्ठात्री देवी म्हणून देवीच्या या स्वरूपाला सिद्धिदात्री म्हणून संबोधले जाते. माता सिद्धिदात्री कमळावर विराजमान झालेली आहे. चतुर्भुज असलेल्या या देवीच्या हातामध्ये कमळ, शंख, गदा आणि सुदर्शन चक्र आहे. सिद्धिदात्री देवी सरस्वती देवीचेही एक रूप मानले जाते. देवीच्या पूजनाने महाविद्या आणि अष्टसिद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. अनिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकम्य, इशिती आणि वशित्व या 8 सिद्धी पुराणात सांगितल्या आहेत. देवी सिद्धिदात्रीत या सर्व सिद्धी आपल्या भक्ताला प्रदान करण्याची क्षमता आहे. भगवान शंकराने देवीच्या कृपेनेच या सर्व सिद्धी प्राप्त केल्या होत्या. यामुळे शिवाचे अर्ध शरीर हे देवीसारखे होते आणि या कारणामुळेच त्यांना लोक अर्धनारी नटेश्वर या नावाने देखील ओळखतात. नवमीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून अर्पण करावा.
देवीच्या पूजनाने यश, बळ, धन प्राप्त होते असे म्हटले जाते. देवी आपल्या भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते असे सांगितले जाते. तसेच नवरात्रीची सांगता सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने होत असल्यामुळे या दिवशी कुमारिकांच्या पूजनालाही अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी कुमारिकांचे पूजन करून नवरात्रीच्या व्रताची सांगता करावी. धन्यवाद.